नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. आगामी लोकसभा निवडणुकीला 2 महिने शिल्लक असतानाच केंद्र सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. रेल्वे प्रवाशांना तिकिटामध्ये थेट 50% सवलत मिळणार असून या निर्णयामुळे लाखो प्रवाशांना फायदा होणार आहे. कोरोना काळामध्ये गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी अनेक रेल्वे गाड्या रद्द करण्यात आल्या होत्या. त्यानंतर लॉकडाऊनचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर रेल्वे विभागाच्या वतीनं पॅसेंजर रेल्वे गाड्यांची विभागणी करत त्यांच्या तिकिटाची रक्कम एक्सप्रेस ट्रेनसोबत जोडण्यात आली होती. थोडक्यात तर प्रवाशांना पॅसेंजर रेल्वेसाठीही एक्सप्रेसचं तिकीट भाडं भरावं लागत होतं. दररोज प्रवास करणाऱ्यांना याचा मोठा तोटा सहन करावा लागत होता. अखेर रेल्वेनं प्रवाशांना दिलासा देत अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. पॅसेंजर रेल्वेसाठी आता सेकंड क्लासचा तिकीट दर लागू करण्यात आले असून रेल्वेच्या तिकीट आरक्षण प्रणालीमध्येही बदल करण्यात आले आहेत. सर्व लांब पल्ल्याच्या तिकिटांमध्ये 50% कपात करण्यात आली आहे.
किमिन्स रेसिडेन्शियल हायस्कूल पाचगणी, प्रवेश सुरू. मुलींसाठी ज्युनियर KG ते इयत्ता 10वी आणि मुलांसाठी ज्युनियर KG ते इयत्ता चौथी. स्कूलची वैशिष्ट्य: प्रशस्त क्लासरूम, उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, इनडोअर आउटडोअर गेम्स, सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा, निरोगी आणि संतुलित आहार अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज किमिन्स हायस्कूल पाचगणी, जिल्हा सातारा. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचं भविष्य घडवा. संपर्क 02168240324.